होय होय होय. बर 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 लावा की मग फोन.
हे सर्व रामवाडी गावातील रामवाडी शिवारातील शेतात आलेले पाणी आहे. पूर्ण सोयाबीनचे नुकसान झाले आहे.
आओ. बर बर बर. हो हो. चालू मध्ये काढता येत नाही मला. थांबा थांबा थांबा, राहू दे चालू.
पूर्ण क्षेत्र पाण्याखाली गेलं आहे. तर शासनाने याची दखल घेण्यात यावी.
विद्या सांगा.
पुलापासून पुढे मला होता
थोडं पाठीमागं सरकत आहो का पुढे लेखन
नसतंय.
धरून नेऊन बसवलं त्यांनी.
तुम्ही
हे का
आपण ही माल माल जिन्नस परत मिळतंय, जीव मिळतंय का माघारी? तसं
धरून नेऊन बसवले त्यांनीच, मग पुन्हा ब- जाऊन बसले.
तसं नका करत जाऊ. हे जे आपण पंचनामा करायला लावू, मदत बी मिळेल, पण स्वतःच्या जीवाची काळजी घेत जाऊ. असं करत जाऊ नका. जीव महत्वा, जीव माघारी येईल का काय बी झालं तरी?